कावळा आणि चिमणी. नमस्कार मुलांनो, आज आपण ऐकणार आहोत एक गोड आणि शिकण्यासारखी गोष्ट, कावळा आणि चिमणी. ही गोष्ट आपल्याला मदत, मैत्री आणि शहाणपणाचं महत्त्व शिकवते. चला तर सुरू करूया. जंगल आणि ओढा. एका सुंदर हिरव्यागार जंगलात एक चांगली, मेहनती चिमणी राहत होती. ती रोज सकाळी उठून गोड गाणी गायची आणि अन्न शोधत झाडावरून झाडावर उडत जायची. त्याच जंगलात एक काळा, चतुर कावळा राहत होता. कावळा नेहमी उडत फिरत असायचा, पण थोडासा आळशी. काम टाळायचं आणि दुसऱ्याचं खायला मिळालं तर बेस्ट. एके दिवशी चिमणीने ठरवलं, पावसाळा जवळ येतोय, आपलं घरटं मजबूत करायलाच हवं. ती काड्या, गवत, बारीक दोऱ्या, छोटी पाने असे सगळे सामान गोळा करून एक सुंदर, आरामदायी घरटं बनवू लागली. कावळा ते पाहत वरच्या फांदीवर बसला आणि म्हणाला, अगं चिमणी, एवढं का कष्ट करतेस? पाऊस आला तर झाडावर बस की, मला पहा, मी कुठलंही घरटं करत नाही. चिमणी शांतपणे म्हणाली, कावळ्या, मेहनत करून तयार केलेली गोष्ट आपल्याला संकटात वाचवते. पावसाची चाहूल. त्या दिवशी संध्याकाळी काळे ढग जमा झाले. थंड वारा वाहू लागला आणि पावसाचे थेंब टपोऱ्या आवाजात पडू लागले. चिमणी लगेच आपल्या घरट्यात जाऊन बसली. घरटं मजबूत असल्याने पावसाचा तिला काही त्रास झाला नाही. पण कावळा, तो एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर उडी मारत पावसापासून लपण्याचा प्रयत्न करत होता. वादळ आणि त्रास. पाऊस हळूहळू वाढतच गेला. गडगडाट, विजा आणि मोठे वारे. कावळा पूर्णपणे भिजला. वारा इतका जोरात होता की त्याला कुठेही बसायला जागा मिळत नव्हती. कावळ्याला खूप थंडी वाजू लागली. तो चिमणीच्या घरट्याकडे पाहून मनात म्हणाला, अरे रे, मीही घरटं बांधायला हवं होतं, पण आता उशीर झालाय. चिमणीने त्याची अवस्था पाहिली आणि म्हणाली, कावळ्या, ये, माझ्या घरट्याजवळ बस. पूर्ण आत बसू शकणार नाहीस, पण मी तुला वारा आणि पावसापासून थोडं वाचवू शकते. मैत्री आणि शिकवण. कावळा चिमणीच्या घरट्याजवळ बसला आणि खूप आराम वाटला. त्याने चिमणीचे आभार मानले. कावळा म्हणाला, मला आता कळलं की मेहनत आणि दूरदृष्टी किती महत्वाची असते. उद्यापासून मीही मेहनत करून माझं घरटं बनवेन. चिमणी हसली आणि म्हणाली, बरोबर कावळ्या, वेळेवर केलेलं काम आपल्याला मोठ्या संकटातून वाचवते. आणि मुलांनो, अशा प्रकारे कावळा आणि चिमणी चांगले मित्र बनले आणि त्यांनी एकमेकांना मदत करायला शिकले. या गोष्टीतून आपण शिकतो, मेहनत केली तरच संकटात आपण सुरक्षित राहतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.